पाटील. अ, बऱ्याच वर्षापासून अ, मनी उपासनाशी कनेक्ट आहे. एक काळ असा होता की स्वतःला मनी उपासना करण्यासाठी पैसे कसे उपलब्ध करायचे या टेन्शनमध्ये होतो. पण आज अशी परिस्थिती आहे की सांगायला आनंद होतो की माझ्या घरातल्या चार मेंबर मी आज मनी उपासना करतोय.
Very nice, very nice.
आणि विशेष म्हणजे माझ्या दोन्ही मुली बेसिकला आहेत. सो तो एक फार मोठा आनंद आहे की त्या आपल्या कुटुंबामध्ये जॉईन झाल्या. अ, माझं एक फायनान्शियल इन्स्टिट्यूट आहे अ, जे बऱ्याच वर्षापासून मी चालवतो आहे. त्याचा एक अ- अनुभव असा आहे की आम्ही ऑटो रिक्षांना लोन दिले होते, काही लोन दिले होते. कोविडमध्ये असा काळ आला की हे सगळे ऑटो रिक्षावाले पळून गेले यू पीला वगैरे, आणि ऑटो रिक्षांचे रिकव्हरी करणं आमच्या पुढे फार मोठं एक अ, संकट होतं म्हणा किंवा प्रश्नचिन्ह होतं की रिकव्हरी कशी करायची. त्याच्यानंतर बरेच आम्ही त्यांच्या विरुद्ध लिगल कारवाई करून त्यांच्या विरोधामध्ये कोर्टाकडनं काही ऑर्डर्स पण आम्ही घेतल्या, पण त्या वर्कआउट होत नव्हत्या, कारण त्यांचं इकडे काही नव्हतंच. त्यामुळे प्रॉपर्टी काय जप्त करणार किंवा ऑटो रिक्षा होत्या त्या घेऊन यू पीला गेले होते. काही लोकांच्या ऑटो रिक्षा स्क्रॅपमध्ये गेल्या होत्या. अशी loan complete N P M A टाकल्यानंतर त्याचं हंड्रेड पर्सेंट प्रोव्हिजन करावं लागतं. तर ट्रिनिटी टेक्निकमध्ये हे हा सगळा मी इश्यू घेतल्यानंतर मार्चमध्ये आम्हाला असं एक रिकव्हरीमध्ये एक व्यक्ती भेटली की ज्याने सांगितलं की त्यांच्या मोबाईल नंबरवरनं आम्ही त्यांचे बँक अकाउंट्स तुम्हाला शोधून देऊ शकतो. म्हणजे चांगली गोष्ट आहे. सो आम्ही त्यांना ते त्यांचे सगळे नंबर दिले आणि त्याच्यानंतर असं झालं की चार जणांचे बँक अकाउंट त्यांनी आम्हाला शोधून दिले आणि आम्ही ते फ्रीज केले आणि त्या चारही अकाउंटमध्ये मधून आम्हाला दहा लाख रुपयाची रिकव्हरी आली.
हो,
आणि आम्हाला माहितीच नव्हतं की अ, त्यांचे अकाउंट्स कुठे आहेत वगैरे. सो हा एक मॅजिक आहे की नॉर्मली जर कोणाला विचारलं की तुमच्या मोबाईल नंबरवरनं बँक अकाउंट शोधून द्या, तर कोणी शोधून देत नाही. आणि अख्ख्या मुंबईमध्ये ही कोणालाही माहीत नाही. जी व्यक्ती मला भेटली त्याने मला म्हटलं की एक आम्ही कोणाला सांगत नाही की आम्हाला कसे नंबर मिळतात ते, तुमचं काम होते ना, तुम्ही करून घ्या.
बरोबर.
आम्हाला ठीक आहे, काय हरकत नाही.
Very nice,
so हा एक मॅ मॅजिकल एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी. So thank you very much.
very good, very nice.